नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्ही जो व्हिडिओ बघताय गिजर रिपेअरिंगचा, आपण आज 10 लिटरचा गिजर रिपेअरिंग केला आहे वुड्सवेल सोसायटी, पिंपरी चिंचवड या ठिकाणी. मला आज एक आलेला अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन इलेक्ट्रिशियनसाठी एकदम उपयुक्त व्हिडिओ आहे आणि तुमच्यासाठी पण उपयुक्त आहे, कारण की मी जे एक तुम्हाला आज अनुभव शेअर करतोय माझा. ह्या कस्टमरचा आपला कॉल आलता की आमचा RCCB trip होते, चालू केला गिझर. मी काल व्हिडिओ पण पोस्ट केलता एक RCCB ट्रिपिंगच्या विषयी, पण त्याचा काय मला कोणी कमेंट वगैरे केली नाही. RCCB कशामुळे ट्रिप होतोय, तर RCCB हा गिझर शॉर्ट असल्यामुळे ट्रिप होत होता. आज मी त्या कस्टमरच्या घरी गेलो आणि त्यांना विचारलं काय प्रॉब्लेम आहे, तर ते बोलले RCCB trip होतोय आणि हा गिझर रिपेअर केल्याच्या नंतर एक दिवस पण चालला नाही. आणि ज्याने गिझर रिपेअर केला आहे तो ह्या गिझरचे 1500 रुपये घेऊन गेलेला आहे आणि तो आता आमचा फोन पण रिसिव्ह करत नाहीये, असं मला त्यांची कंप्लेंट होती. ठीक आहे म्हणलं, मी गिझर खोलून बघतो. ज्यावेळेस मी गिझर खोलून घेतला खाली आणि ज्यावेळेस खोलला तर त्या माणसाने गिझर न खोलता, म्हणजे खोललेली कुठलीच मार्किंग नव्हती. मी खोलला त्यावेळेस त्या गिझरची कॉईल काढून, ती कंपनीचीच कॉईल होती, पण त्या माणसाने गिझर न खोलता निक काहीतरी थोडेफार खोल खोल फिटिंग केली त्याने बाहेरून निकी वरची वर वरची वर, आणि त्या माणसाने, त्या फसव्या इलेक्ट्रिशियननी त्या माणसाचे 1500 रुपये घेऊन तो पसार झाला. मित्रांनो, मार्केटमध्ये असे खूप फसवे इलेक्ट्रिशियन पण आहेत, त्यांच्यापासून सावध राहत जा. कष्टाचे पैसे संपत नाहीत आणि असे बेनामी केलेले पैसे कुठं जातात ते पण कळत नाही. हे लक्षात ठेवायला पाहिजे, पण लोक हे लक्षात ठेवत नाहीत. आपण हा गिझरची नवीन कॉईल बसवली आज 3 किलोवॅटची, ते तुम्हाला जे दाखवत होते. आणि आपण सगळं एकदम प्रॉपर काम करतो. हा जुना गिझर आहे बघा, हा जुना कॉईल आहे आणि हा नवीन कॉईल आपण आणलेली. तर मी आणि माझा पार्टनर आज तो गिझर रिपेअरिंग करणार आहेत. A to Zचा तो व्हिडिओ आहे, तुम्ही बघून घ्या आपण कशा प्रकारे रिपेअर करतो. आपण कुठेही आपल्या कामामध्ये शॉर्टकट वापरत नाहीत अजिबात, एकदम प्रॉपर काम असतं आपलं एकदम, नाही का. की चला म्हणलं आपली ही गोष्ट आज आपल्या युट्यूब फॅमिली सोबत शेअर केली पाहिजे, त्यासाठी मी तुम्हाला आज ही गोष्ट शेअर करतोय. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, 9 मिनिटाचा व्हिडिओ आहे. मी पूर्ण आजचा मी ब्लॉग एक एक दीड तास गेला मला हा गिझर रिपेअरिंग करण्यासाठी. त्या कस्टमरने आपल्या चार्जेस पण व्यवस्थित दिलेले आहेत, एकदम मजबूतमध्ये, कारण आपण त्यांचं काम पण एकदम प्रॉपरमध्ये केलेलं आहे. आपण कामच असं प्रॉपर करतो. तुम्ही जर बघताय, हे लग वगैरे मारून काम करतो. हे आपण ग्रीन वायर ह्यासाठी वापरतोय की तिथं अवेलेबल वायर नव्हती त्यांच्याकडं. आपण त्यांची ग्रीन वायर वापरली 4 स्क्वेअर एमची. त्याचं वायरिंग जळलं होतं, कॉईल हीट झालती, एकदम बस्ट झालती कॉईल आणि ती कॉईल बस्ट झाल्यामुळं ते बॉडी शॉर्ट होत होतो आणि त्यामुळे तो RCB trip होत होता. RCB trip होण्याचे ते एकमेव कारण होतं. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी तुम्हाला एकदम पूर्ण हा व्हिडिओ बघण्यासाठीच मी थंबनेल दिले की फसव्या इलेक्ट्रिशियन पासून तुम्ही सावध राहावं. खरंच मार्केटमध्ये असे खूप लोक आहेत, फसवतात, पण असं फसवलं नाही पाहिजे. जर तुम्ही असं फसवलं, तुम्ही एक वेळेस फसवता, दोन वेळेस फसवता, तिसऱ्या वेळेस तुम्ही कस्टमरला फसवू नाही शकत. आणि फसवून घेतलेले पैसे कधीही ते चांगले नसतात. कष्टाचे पैसे कधी संपत नाहीत आणि फसवलेले पैसे कधी पुरत नाहीत. त्यासाठी माझं एकच सर्व इलेक्ट्रिशियन बांधवांना विनंती आहे की कस्टमरला त्या गोष्टीची नॉलेज नसतं म्हणून ते आपल्याला हायर करतात, तर आपण त्यांचं काम प्रॉपर रीतीनेच केलं पाहिजे. कामात कुठलीही हलगर्जीपणा नसला पाहिजे. काम प्रॉपर करायचं, दोन पैसे मागून जास्त घ्यायचे, पण कामामध्ये चूक नसली पाहिजे, कारण ते इलेक्ट्रिकलचं काम आहे, तिथं चुकीला माफी नाही. आणि कस्टमर आपल्या एवढा विश्वास ठेवतोय तर कस्टमरचं काम पण प्रॉपर झालं पाहिजे. कामामध्ये हलगर्जीपणा अजिबात नाही करायचा, लोकांना फसवायचं नाही. आयुष्यात कधीही कुणी कोणाला फसू नये, ते अजिबात चांगलं नसतं. कारण तुम्ही फसवलं तर तुम्हाला त्याची परतफेड लवकरच मिळत असते. मित्रांनो, माझ्या युट्यूब फॅमिली, तुम्ही हा व्हिडिओ एकदम पूर्ण बघा. मी आज एकदम फुल टू व्हिडिओ टाकलाय 9 मिनिटाचा. मी गिझर कसा खोलला, मी कॉईल कशी काढली, जुनी कॉईल कशी काढली, नवीन कॉईल कशी इन्स्टॉलेशन करतोय, वायरिंग कसं करतोय, लग कसे मारतोय, प्लस स्लीव कसं मारतोय, जॉईंट जिथं वायर ओपन असेल तिथं कसं मी इन्स्टॉलेशन टेप मारतोय. हा 10 लिटरचा गिझर आहे, 3 किलो वॅटचा. आणि ते कस्टमर एवढं परेशान झालं ना, तो माणूस फोन रिसिव्ह नाही करत अजिबात. आणि ह्या कस्टमरची आणि माझी ऑनलाईन जस्ट डायल थ्रू कॉन्टॅक्ट झाला, कारण की माझी प्रोफाईल आहे जस्ट डायलला, मेस स्वरा इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर पुणे म्हणून. आपण एक जस्ट डायलला 8 ते 9 हजाराचा पॅकेज देतो मंथली, पण जस्ट डायल आपल्याला एकदम मजबूतमध्ये काम देतं आणि आपण प्रत्येक कस्टमरचं आपण काम केले रेटिंग घेतो आणि ते जस्ट डायलला सबमिट करतो. त्यासाठी आपल्याला कस्टमर पण सपोर्ट करतात, कारण की आपण कस्टमरचे काम इमानदारीनेच पूर्ण करतो, बेमानी कधीच करत नाही.
काम प्रॉपर करायचं. दोन काम कमी करायचे, पण जे काम भेटलंय ते प्रॉपर करायचं. कामात कुठेही चूक नाही झाली पाहिजे, कारण ते इलेक्ट्रिकल काम आहे. इलेक्ट्रिकल कामामध्ये चुकी चालत नाही. काम इमानदारीने झालं पाहिजे, प्रॉपर झालं पाहिजे. आणि आपल्या कष्टाचे आपण पैसे घेतो तर कामाचे पैसे घेतो, तर काम पण तसंच पैशासारखं झालं पाहिजे. कोणाचा पण पैसा फुकट येत नाही. लोक पैसे कमवण्यासाठी खूप घाम घालतात, खूप कष्ट करतात. त्याप्रमाणे आपण पण आपलं काम इमानदारीने करायचं आणि इमानदारीने पैसे घ्यायचे. हा व्हिडिओ बघा तुम्ही. चला म्हणलं ही गोष्ट माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर केली पाहिजे की फसवे इलेक्ट्रिशियन कसे लोकांना फसवतात. असे समाजामध्ये खूप लोक आहेत, त्यांच्यापासून कसं वाचायचं? कारण की कमी पैशामध्ये जे लोक असे करतात ना, कमी पैसे घ्यायचे आणि मग असं काहीतरी वेडावाकडं काम करायचं, त्याचा फोन रिसिव्ह नाही करायचा, असे लोक कधीच नाही करायचे. कधी पण तुम्ही प्रॉपर ऑनलाईन सर्च करा, 5 रेटिंग कुठल्या इलेक्ट्रिशियनला आहेत, कुठला इलेक्ट्रिशियन कसे काम करतो, किंवा ओळखीचं इलेक्ट्रिशियन बघा, किंवा असं त्याच्या रेटिंग बघत जा, त्यानुसारच काम तुम्ही करून घेत जा इलेक्ट्रिशियन कडून. कारण इलेक्ट्रिशियन लोकांनी फसवला नाही पाहिजे. हा नवीन इलेक्ट्रिशियनसाठी एकदम मस्त आणि बेस्ट व्हिडिओ आहे. हा मी आता गिझर पूर्ण पॅकअप केलेला आहे आणि आता गिझर पॅकअप करून मी तो गिझर इन्स्टॉलेशन पण करणार आहे आणि त्या कस्टमरला मी ट्रायल पण दाखवणार आहे. कारण का आपण तो गिझर हिटिंग होतोय का, त्याचा RCB trip होतोय का, हा त्याचा स्विच आहे बघा, ऑन ऑफ करण्याचा किंवा टेम्परेचर सेटिंग करण्याचा हा स्विच आहे. हा 10 लिटरचा गिझर आहे आणि हा 3 किलोवॅटचा गिझर आहे. चला म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत व्हिडिओ शेअर करावा, यासाठी मी आज एक ब्लॉग बनवला. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशीच माझी तुम्हाला जर्नी मी म्हणजे आम्ही जे इलेक्ट्रिशियन लोक आहेत साईटवरले कामं तुम्हाला दाखवत जाऊ. आम्ही दिवसभर कसे कामं करतो, इलेक्ट्रिकलचे कसे कामं करतो. नवीन इलेक्ट्रिशियनसाठी पण खूप शिकण्यासारखं आहे. पण कधी कधी व्हिडिओ काढायला वेळ मिळत नाही. कंपनीत गेल्यावर पण कधी कधी व्हिडिओ कधी कधी अलाउड नसतं व्हिडिओ काढण्यासाठी, तरी पण मी व्हिडिओ शूट करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आणि ते एडिट करायचा, त्याला माईक आवाज द्यायचा, तर ते त्याला पण भरपूर वेळ लागतोय. एवढं काय सोपं नाही व्हिडिओ काढून हे करणं, ते पण अवघड काम आहे. आपण हा गिझर पूर्ण आता पॅकअप केलाय आणि हा गिझर त्यांच्या बाथरूम मध्ये बसवलेला आहे आणि बसून ट्रायल.